लेडीज चप्पल आहेत, त्याच्यापेक्षा मोठी साईज पण आहे. हे बघा, ही छोटी साईज पण आहे. कुठली पण घ्या 200 रुपये, 250 रुपये. वाव, किती सुंदर आहे बघा, कलर बघा किती भारी आहे. 250, 120.
हाँ, वाटर प्रूफ.
मित्रांनो हे बघा, हे 120 आहे, ट्रान्सपरंट आहे, वॉटरप्रूफ आहेत. काय रेट आहे? 200. मित्रांनो 200. हे बघा, झारा कंपनीचे आहे, 200 रुपये. इकडे वन पीस आहे ते बघा, 400 रुपये. एक कलर आहे, दिसायला बघा किती सुंदर आहे, 400 रुपये.
कुछ नहीं बोलने के लिए.
हे पण भारी आहे बघा, लेदरचे आहे, 200 रुपये. कलर पण आहेत आणि डिझाईन पण आहेत.
नहीं, ब्लैक नहीं.
इथे ब्लॅकमध्ये पण आहे. 2. नमस्कार मित्रांनो, मी निलेश शिवण, माझ्या N for NEEL Marathi चॅनलला आणि आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, मी आता आहे ना डोंगरीला आहे आणि डोंगरीला आहे ना दर रविवारी आठवडी बाजार भरतो. तो आज पुरा एक्सप्लोअर करणार आहे, कुठल्या कुठल्या वस्तू आहेत किंवा रेट काय आहे सर्व डिटेलमध्ये कव्हर करणार आहे. त्या व्हिडिओ कंटिन्यू ठेवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नवीन असाल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग जास्त वेळ नाही घेता व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात पहिले इथे कसं यायचे तुम्हाला सांगतो. इथलं आहे ना जवळचं स्टेशन आहे ना Sandhurst Road आहे आणि Sandhurst Roadवरून उतरलात ना तर बाहेर पडलात की लेफ्ट साईडच्या रोडने यायचं आहे. आणि इकडे आहे ना पेट्रोल पंप आहे, पुढे पुढे चालत चालत तर भारत पेट्रोलियम आहे. आणि हा जो रोड आहे ना हा इकडे वडाला जातो आणि इकडे बघा हा जो रोड आहे तो मस्जिद बंदरला जातो आहे. आणि इकडे आलात ना पेट्रोल पंपच्या अगदी बाजूलाच आहे हा मार्केट. हा पुरा रोड आहे ना SVP road आहे. इथून मार्केट स्टार्ट होतो आहे. हे बघा इकडे मार्केट स्टार्ट होते. हा इकडे बघा हा पेट्रोल पंप आहे, त्याच्या अगदी बाजूलाच आहे तो मार्केट. हे बघा इकडे मित्रांनो प्लास्टिकच्या बॉटल आणि डब्बे आहेत. हे बघा इकडे चपातीचे डब्बे आहेत. हे बघा इकडे लंच बॉक्स डब्बा आहे. हे काय रेट आहे मित्रांनो? 150 रुपये. हे पण 150. ओके मित्रांनो 200 रुपये. हा मित्रांनो 150 रुपये. त्यानंतर हे बघा हे लहान मुलांचं आहे, वाटी आहे, कप आहे, असे चम्मच आहेत. हे काय रेट आहे मित्रांनो? 200 रुपये. त्यानंतर चॉपर आहे, हा चॉपर आहे 150 रुपये. हे बघा इकडे हा आपण चॉपर आहे. हे काय रेट आहे मित्रांनो? 200 रुपये. हा बघा हे छोटं आहे ना 150 आहे, त्यापेक्षा मोठी साईज आहे 200 रुपये. हे बघा डब्यांचा सेट आहे. हे काय रेट आहे मित्रांनो? 250 रुपये आहे डब्यांचा सेट. इकडे बघा लंच बॉक्स आहेत, हेवी आहे 450. इकडे मित्रांनो मसाल्याचा डब्बा आहे 200 रुपये. आणि त्यानंतर हे बघा हे डिस्पेन्सर आहे 120 रुपये. मित्रांनो इकडे चपातीचे डब्बे आहेत, हे बघा मोठी साईज आहे 350 रुपये आहे. त्याच्यानंतर हे बघा हे पण आहे 450 रुपये. त्यामध्ये कलर येणार, हे बघा कलर आहेत त्याच्यात. आणि तिकडे बघा मोठी साईज आहे 500 रुपये. चपातीचे डब्बे आहेत. बॉटल आहे ते बघा 300 रुपये. त्याच्यात आहे ना गरम आणि थंड दोन्ही पण राहील पाणी.
लंच बॉक्स कितने का है?
हे बघा 300 रुपये.
150 है, 200
त्याच्यात कलर आहेत,
ये ग्रीन वाला 450 का है.
ब्लू कलर आहे, पिंक आहे, हे बघा असा पिंक पण आहे 300 रुपये. मित्रांनो हे पण बॉटल आहे बघा किती भारी दिसते बघा, 450 रुपये.
ऊपर साबुन रखने का, नीचे लिक्विड भरने का, 2 1 दोनों है.
आणि त्याच्यामध्ये पण कलर येणार, त्यापेक्षा मोठी साईज आहे ना, हे बघा
वो लोक करके रखा हूँ, इधर लाओ.
500 रुपये.
110
क्वालिटी पण मस्त आहे,
कम हो जाएगा.
त्याच्यामध्ये कलर येणार 500 रुपये. इकडे बघा मित्रांनो चप्पल आहेत, लेडीज चप्पल आहेत. त्याच्यापेक्षा मोठी साईज पण आहे, हे बघा ही छोटी साईज पण आहे. कुठले पण घ्या 200 रुपये. मोठी घ्या छोटी घ्या कुठले पण घ्या 200 रुपये. याच्यात कलर आहे ते बघा, हे बघा व्हाईटमध्ये पण आहे, इकडे ब्लॅकमध्ये पण आहे. हे बघा हे पण मस्त आहे, कलर बघा किती भारी आहे. कुठले पण घ्या 200 रुपये. हे बघा ही छोटी साईज 200 रुपये. हे बघा इकडे पण आहे, याच्यामध्ये साईज येणार मित्रांनो, कुठली पण घ्या 200 रुपये. हे बघा एक असे कलर आहेत, हा पण कलर आहे मित्रांनो, कलर बघा किती भारी आहेत. हे बघा इकडे व्हाईटमध्ये पण आहे, कुठलं पण घ्या 200 रुपये. मित्रांनो इकडे ड्रेस आहेत, हे बघा छोटे मुलींचे ड्रेस आहेत 250. कुठलं पण घ्या, याच्यामध्ये कलर आहे ते बघा 250 रुपये.
वाव, किती सुंदर आहे बघा, कलर बघा किती भारी आहे. 250. हे बघा, याच्यामध्ये व्हाईट पण आहे. 250. खूप छान छान कलर आहेत. आणि इकडे बघा, इकडे पण आहेत. दादा, हे खोलून दाखवा ना जरा. हा किती बोललात? 200 रुपये ना? किती? 200. हे बघा मित्रांनो, हा 200 रुपये. ह्याच्यामध्ये अशी पॅन्ट पण येईल, असा फ्रॉक आहे बघा, ड्रेस खूप छान. याच्यामध्ये कलर आहेत. त्याच्यामध्ये मित्रांनो हे बघा, वाव, हँडबॅग पण आहे त्याच्यासोबत 200 रुपये. त्याच्यामध्ये हे बघा असं पण आहे 200 रुपये. त्याच्यासोबत पॅन्ट पण येणार. खूप कलर आहेत, साईज पण आहे. हे बघा 350 रुपये. त्याच्यामध्ये पण कलर येणार. हे बघा 350.
लो साड़ी कवर, सिंगल साड़ी कवर, 8 नंबर
त्याच्यामध्ये कलर आहेत. तो कलर दाखवा ना दादा एक दोन.
लो भारी चैन वाला लेके जाओ।
त्याच्यामध्ये कलर आहेत. 350 रुपये. खूप छान. इकडे बघा साडीचे कवर आहेत. हे कसं आहे?
120, 8 नंबर चैन है, इसका है 100 रुपया। 5 नंबर है, 8 नंबर है भाई।
ओके,
देखो दसों बार चलाएगा खराब नहीं होगा।
हे काय रेट बोले? 120.
हाँ देखो देखो देखो, इसको ऐसा देखो, 8 नंबर चैन है।
ओके मित्रांनो, 120 आहे.
हाँ 100 रुपया ये 100 है।
आणि याच्यामध्ये इसमें कलर आएगा ना? कलर मिलेगा ना?
हाँ कलर मिलेगा भाई, काला 4 कलर देखो, एक कलर, 2 कलर, एक काला है, कलर 4 कलर है,
ओके ओके मित्रांनो, चार चार कलर येणार. हे कितीला आहे?
जितना चाहिए है 100।
हे 100. मित्रांनो हे बघा, हे 100 रुपये. आणि हँडवाली आहे 120.
हाँ 120। हाँ वाटर प्रूफ देखो।
मित्रांनो हे बघा, हे 120 आहे, ट्रान्सपरंट आहे, वॉटरप्रूफ.
हाँ उससे बड़ा वाला है 200।
ओके, त्याच्यापेक्षा मोठी साईज आहे.
दाना कवर
हे बघा 200 रुपये. वरती हँडल आहे, 200 रुपये. ते पिशवी कसे?
50 50।
50.
हाँ
ओके मित्रांनो हे बघा,
ये 100 रुपया, 100 रुपया। इससे बड़ा वाला 100
हे बघा, हे आहेत ना छोट्या 50 रुपये आहेत.
हैंडल कवर बड़ा, सिंगल साड़ी कवर भी है
त्याच्यामध्ये कलर आहेत. हे बघा 50 रुपये. आणि मोठी हे आहे ना पिशवी 100 रुपये. ह्याच्यामध्ये मग कलर आहे. हे बघा मित्रांनो, सिंगल साडी कवर आहे. हे काय रेट आहे?
40 है।
40 रुपये. मित्रांनो 40 रुपये पर पीस सिंगल साडी कवर, ट्रान्सपरंट आहे, मस्त.
हाँ ये शॉर्ट कवर है,
ओके, त्यापेक्षा मोठी साईज आहे 100 रुपये.
दिखाओ।
ठीक आहे.
150 में दो आएगा भाई, ये 150।
मित्रांनो, त्याच्यापेक्षा मोठी साईज आहे.
हाँ, दो पीस पैकिंग होगा इसमें।
हे बघा. ओके, यामध्ये आहेत ना दोन साड्या येणार.
एक से एक कवर है क्या।
100 रुपये. खूप टी शर्ट आहे ते बघा, 200. मित्रांनो, 200. हे बघा, झारा कंपनीचे आहे, 200 रुपये. कलर आहेत हे बघा, हा पण रेड कलर आहे, किती भारी वाटतोय बघा. झाराचा आहे, झारा कंपनीचा. हे बघा, त्याच्यानंतर हे बघा, असे पण आहेत टी शर्ट. हे काय रेट आहे? फुल टी शर्ट काय रेट आहे? 250. मित्रांनो, हे बघा, 250 रुपये आहेत. त्याच्यामध्ये पण कलर आहेत. हे बघा, कलर आहेत त्याच्यात. 250. खूप कलर आहेत, मस्त. हे काय रेट आहे? 250. मित्रांनो, हे पण आहे ना अरमानीचं आहे बघा, 250. त्याच्यामध्ये पण कलर आहेत. हे बघा, कलर आहेत, कलर आहेत.
कलर
हे टॉप आहे ते बघा, टॉप्स आहेत. हे आहेत ना 100वाले आहेत. त्याच्यामध्ये कलर आहेत हे बघा, खूप कलर आहेत. 100 रुपये. मित्रांनो, कलर आहेत हे बघा, 100 रुपये. खूप कलर आहेत टॉपमध्ये. कुठलं पण घ्या 100. हे बघा, असे पण आहेत 100 रुपये. 100, 200 असे आहेत. हे बघा, हे पण 200. त्याच्यामध्ये कलर आहेत, खूप कलर आहेत. हे बघा, 200 रुपये. इकडे वन पीस आहे ते बघा, 400 रुपये. हे बघा, इकडे पण आहेत. हे बघा, 400 रुपये. कलर आहेत त्याच्यात. हे बघा, आपण कलर आहे 400. हे बघा, कलर आहेत खूप. हे बघा, खूप कलर आहेत.
आएगा तुमको. अच्छा देखो.
400 रुपये. हे बघा, असे कलर आहेत.
हे बघा, हा एक कलर आहे, दिसायला बघा किती सुंदर आहे.
कुछ नहीं, बोलने के लिए.
400 रुपये. वन पीस आहेत सर्व. छान. हे बघा, आपण आहे ब्लॅकमध्ये आहे, खूप कलर आहेत. 400 रुपये. हे बघा, ब्लॅकमध्ये पण आहे, 400 रुपये. लहान मुलांचे आहेत ना, हे बघा पॅन्ट आहेत लहान मुलांच्या. हे बघा 160 रुपये. त्याच्यामध्ये कलर पण आहेत, हे बघा डिझाईन पण आहेत, कुठली पण घ्या 160. इकडे बघा एक पिंक कलर पण आहे, 160 रुपये. हे बघा इकडे येलोमध्ये पण आहे, कुठली पण घ्या 160. जीन्स हाफ पॅन्ट आहेत, हे बघा 160 रुपये. आपण कलर बघा किती भारी आहे, 160. कुठलं पण घ्या 160. आणि इकडे जॅकेट पण आहेत, हे बघा जॅकेट आहेत 200 रुपये. याच्यामध्ये कलर आहेत, ग्रीन आहे आणि बघा असं आहे 200 रुपये. हे बघा लहान मुलांचे चप्पल आहेत.
आज भारी माल 100 रुपये.
काय रेट आहे? ओके, हे भी 100.
कितने साल का चाहिए? फोटो खींच के भेज दे.
ओके, कौन सा भी ले लो 100 रुपये है क्या? मित्रांनो बघा लहान मुलांच्या चप्पल आहेत, कुठलं पण घ्या 100 रुपये. किती भारी भारी आहेत हे बघा, 100 रुपये. हे बघा इथे छोटी साईज पण आहे, साईजवरती पण आहेत. हे बघा 100 रुपये साईज आहेत, कुठलं पण घ्या 100 रुपये. इकडे बघा मित्रांनो शर्ट आहेत,
मी इस्त्री करा पाहिजे.
कुठलं पण घ्या 250 रुपये. हे बघा व्हाईटमध्ये पण आहे, इकडे पण आहे बघा, खूप कलर आहेत, 250 रुपये. कलर बघा किती भारी भारी आहेत, 250 रुपये. हे बघा याच्यामध्ये असा पण कलर आहे, हे बघा कपडा पण आहे चांगला आहे, 250 रुपये. कुठलं पण घ्या. हे बघा त्याच्यात कलर आहेत,
प्लेन में मिलता है दादा.
कलर खूप आहेत, कुठलं पण घ्या. आणि त्याच्यात साईज आहेत 250 रुपये.
चौकड़ी वाले में दिखाओ ना भाई.
मित्रांनो व्हाईट पण आहे बघा, कपडा पण चांगला आहे. 250 रुपये, कुठला पण घ्या. बघा त्याच्यात आपण कलर आहे, लायनिंग शेडवाला आहे. हे मित्रांनो खूप साईज आहेत त्याच्यात. ओके, हे बघा त्याच्यात साईज पण भेटणार, कलर पण भारी आहे ते बघा, कुठला पण घ्या 250 रुपये. कलर आहेत त्याच्यात. इकडे मित्रांनो स्टीलची भांडी आहेत हे बघा. इकडे हे बघा छोटा डब्बा आहे 40 रुपये. हे बघा इकडे डब्बी पण आहे 40, काय पण काय 40 रुपये आहे बघा. वाटे आहेत, क्वालिटी पण चांगली आहे, 40 रुपये. हे बघा वाट्यांमध्ये आहेत, खूप डिझाईन आहेत वाट्यांमध्ये. इकडे छोटी घ्या मोठी घ्या 40 रुपये. हे बघा 40 रुपये. इथे किटली आहे तेल ठेवण्याची. हे बघा हे असे तेल ठेवण्यासाठी आहे, 600 रुपये, मोठी साईज आहे. त्यामुळे छोटी साईज आहे ना 400 रुपये. त्या छोट्या वस्तू आहेत ना कुठली पण घ्या 40 रुपये आहेत. वाटी आहेत, प्लेट आहेत पण आहेत 40 रुपये, मोठी साईज पण आहे. इकडे टोप पण आहेत. हा टोप कसा आहे? 250 रुपये टोप आहे. क्वालिटी पण चांगली आहे, 250. त्यामुळे छोटे साईज मोठी साईज असे आहेत. हे बघा, हे बघा याच्यामध्ये पण आहे. हा कसा आहे? हा पण 250. हे इथला आहे. ओके मित्रांनो 300 रुपये. जाड आहे एकदम. आणि इकडे छोट्या वस्तू आहेत ना मित्रांनो, कुठले पण घ्या 40 रुपये स्टीलच्या. मित्रांनो इकडे ट्रॅक्स आहेत हे बघा, कुठली पण घ्या 200 रुपये. त्याच्यात कलर आहेत, हे बघा असे कलर आहेत. हे बघा कलर आहेत खूप, कुठली पण घ्या 200 रुपये. ट्रॅक्स आहेत, हे बघा असे कलर आहेत, कुठली पण घ्या 200 रुपये.
मित्रांनो इकडे ट्रे आहे ते बघा, असे ट्रे आहेत, 80 रुपये आहे. आणि इकडे राऊंडमध्ये आहे हे बघा 100 रुपये. आतमध्ये प्रिंट आहेत अलग अलग. हे बघा असं चौरस साईडचं आहे, 100 रुपये. त्याच्यात प्रिंट आहेत. आणि त्यापेक्षा मोठी साईज आहे ना मित्रांनो, बघा 150 रुपये, त्याच्यात प्रिंट आहेत. त्यामध्ये हे बघा असे पण आहेत, हे 100 रुपये. हे बघा मित्रांनो 100 रुपये, किती भारी भारी आहे ते बघा. हे बघा आपण 100 रुपये. त्यावेळी छोटी साईज आहे बघा 80 रुपये. असं राऊंडमध्ये पण आहे 200. त्यापेक्षा मोठी साईज आहे बघा. ही मोठी साईज काय रेट आहे? काय रेट? 150. बघा मोठी साईज आहे 150 रुपये, त्यात प्रिंट येणार. खूप छान छान असे ट्रे आहेत ते बघा. मित्रांनो बाटाचे चप्पल आहेत हे बघा 200 रुपये. त्यामध्ये कलर आहेत हे बघा, कलर आहेत, कुठले पण घ्या 200 रुपये. साईज येणार त्याच्यात. आणि इकडे लेडीज चप्पल आहे ते बघा 300 रुपये. त्याच्यात कलर आहे. तिकडे सँडल आहेत बाटाचे. दादा हे 300. हे बाटाचे सँडल आहेत मित्रांनो 300 रुपये. इकडे पण आहेत. ठीक आहे सर.
ये 250 का है,
हे मित्रांनो हे ना 250 रुपये आहेत. हे बघा 250 रुपये. दादा ही कशी आहे?
ये 350
हे बघा मित्रांनो 350. याच्यामध्ये पण कलर आहेत.
रुपये MRP।
हे बघा हे कलर आहेत त्याच्यात 350मध्ये. खूप व्हेरायटी आहेत चप्पलामध्ये. लेडीज हँडबॅग आहे ते, कुठले पण घ्या 200 रुपये. हे बघा अलग अलग डिझाईन आहेत, कुठली पण घ्या 200 रुपये. हे बघा याच्यामध्ये पण हे बघा किती भारी आहे, 200 रुपये. हे बघा कुठले पण घ्या 200 रुपये, 200 रुपये. हे बघा खूप व्हेरायटी आहेत बॅगेमध्ये, कुठलं पण घ्या 200 रुपये. हे पण भारी आहे बघा, लेदरचे आहे 200 रुपये. कलर पण आहेत आणि डिझाईन पण आहेत. इथे ब्लॅकमध्ये पण आहे.
200 रुपये. हे बघा, हे पण आहेत, खूप व्हेरायटी आहेत. 200 रुपये. बघा इकडे घडेल आहे ते बघा, मोठी साईज आहेत ना, 200 रुपये आहेत. हे बघा 200 रुपये. आणि त्यात छोटी साईज आहे, हे बघा, हे पण 200 रुपये ना, हे पण 200 रुपये आहे. ती छोटी छोटी साईज दाखवा ना, हे छोटी साईज आहे बघा, 150 रुपये. हे बघा याच्यात हे आहे 150 रुपये. आणि इकडे मोठी साईज आहे ना मित्रांनो, 200 रुपये आहेत. छोटी साईज 150. त्याच्यामध्ये पण व्हेरायटी आहे ते बघा. आणि इकडे हे पण आहेत हातातले घड्याळ, 150 रुपये. त्याच्यामध्ये कलर आहेत हे बघा, 150. ते लेडीज आहेत, हे पण 150. बघा व्हेरायटी आहेत, डिझाईन पण आहेत अलग अलग. हे बघा 150 रुपये, कुठलं पण घ्या, त्याच्यात जेंट्स घ्या लेडीज घ्या, कुठलं पण घ्या, 150 रुपये. खूप व्हेरायटी आहेत घड्याळमध्ये पण. ज्वेलरीमध्ये इयरिंग आहे ते बघा, 100 रुपये, कुठलं पण घ्या. त्याच्यामध्ये इयरिंग टॉप्स अलग अलग व्हेरायटी आहेत, अलग अलग कलर आहेत. 100 रुपये, कुठलं पण घ्या, 100 रुपये. त्याच्यामध्ये ऑक्साईड कलर पण आहे, 100 रुपये. इकडे झुमकी पण आहेत, हे बघा 100 रुपये. हे बघा अशी झुमकी पण आहेत, 100 रुपये. त्याच्यापेक्षा मोठी साईज आहे, हे बघा 150 रुपये. हे बघा 150. त्यावर मोठी साईज आहे 200 रुपये. मोती लावलेले आहेत हे बघा. आणि इथे कान चेन पण आहे, 200 रुपये. हे 150 रुपये मोठी साईज. मित्रांनो 50 रुपये आहेत. टॉप्स आहेत, अलग अलग व्हेरायटी आहेत, कलर आहेत, टॉप्स इयरिंग दोन्ही आहेत, 50 रुपये. त्याच्यामध्ये डिझाईन आहे ते बघा, 50 रुपये. खूप कलर व्हेरायटी आहेत, कुठलं पण घ्या. छोटी साईज आहे, 50 रुपये.
जीन्स पॅन्ट आहेत, कुठली पण घ्या 400 रुपये.
आओ 400 रुपये का सेल लगा दिया, फटाफट आओ। 400 का सेल है, 400 का सेल है।
याच्यामध्ये साईज येणार 400 रुपये. त्यात कलर आहेत 400 रुपये, कुठले पण घ्या, कलर आहेत त्याच्यात
400, 400, 400, 400, कोई सा भी ले लो।
400 रुपये.
लगा दिया सेल, 400 रुपये का सेल लगा दिया, फटाफट आओ।
त्याच्यामध्ये कलर आहेत खूप,
नया जीन्स लेके जाओ 400 रुपये में।
कुठले पण घ्या 400 रुपये. त्या साईज येणार.
फिर ऊपर से लिया ग्रे में नहीं है ऐसा फॉर्मल में, ग्रे में, ग्रे कलर में ये ग्रे
हे बघ, कपडा पण चांगला आहे, 400 रुपये.
34 है, 32 आएगा, 34 ढिलाई पे। बोला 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 बोला, ये मलाई कपड़ा, मलाई कपड़ा, ये 34 ही मेरे भाई,
हे बघा 400 रुपये आहे, या साईज भेटणार.
पर है 32। ये 34 वाला 34 का इधर। आवा आवा आवा, ये गिर गया 200 रुपए किसका गिरा इधर?
हे बघा
ओ भैया ए, इधर फटाफट आओ, खाली 400, खाली 400, 34 का ये लाइन है।
400 रुपये, त्यात कलर येणार. इकडे प्लास्टिकचे भांडे आहेत, कुठलं पण घ्या 10 रुपये. हे बघा इकडे मग आहे, असे छोटे छोटे डब्बे आहेत. हे बघा असं स्टीलचं बाऊल आहे, वाटी, कुठलं पण घ्या 10 रुपये. हे बघा काय पण घ्या 10 रुपये. नक्की या मार्केटला व्हिजिट करा, खूप स्वस्त अशा वस्तू आहेत. आणि आजचा व्हिडिओ इथे थांबूया. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नवीन असाल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.